विसर्जनाच्या वेळी करा फक्त ही एक गोष्ट, बाप्पा सदैव राहील तुमच्यावर प्रसन्न. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात गणपती बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस खूप खास आहे, कारण या दिवशी काही खास गोष्टी केल्यास तुम्हाला वर्षभर बाप्पाचा आशीर्वाद मिळतो. अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन आहे. या दिवशी दुर्वा हळदीची पोटली तिजोरीत ठेवल्याने आर्थिक समृद्धी येते. गाईला हिरवा चारा देणे आणि गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. हिरव्या रंगाच्या वस्तूंचे दान करणे करिअर प्रगतीसाठी उपयुक्त आहे. बाप्पाला निरोप देण्यापूर्वी काही दुर्वा आणि हळद एका लाल कपड्यात बांधून त्याची एक पोटली तयार करा. आधी ती बाप्पाच्या चरणी ठेवा, नंतर ही पोटली आपल्या घरातील तिजोरीत ठेवा. यामुळे घरात कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी गाईला हिरवा चारा खायला द्या. यामुळे बाप्पा खुश होतात. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. तसेच या दिवशी गरजूंना जेवण, कपडे किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करा. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद मिळतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हिरव्या रंगाच्या वस्तूचे दान करावे. हिरवी फळे, मिठाई किंवा हिरव्या वस्तूंचे दान करा. यामुळे तुमच्या कामात प्रगती होते, तसेच मनही प्रसन्न राहते.